श्री विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आसवनी व इथेनॉल प्रकल्पाचं विस्तारीकरण लोकार्पण सोहळ्यासाठी उपस्थित असलेले आपल्या सर्वांचं आदरणीय स्थान आदरणीय खासदार शरदचंद्रजी पवार साहेब, महाराष्ट्राचा बुलंद आवाज जो लोकसभा ऐकते आणि त्या माध्यमातून देशसुद्धा ऐकतो आणि कौतुकानं पाहतो असे खासदार अमोलजी कोल्हे, आमचे तरुण मित्र आणि सन्माननीय आमदार अतुलजी बेनके, माननीय आमदार माजी आमदार माननीय बाळासाहेब दांगट, माजी आमदार माननीय शरददादा सोनवणे, माऊलीजी खंडागळे, जगन्नाथ बापू शेवाळे, देवदत्त निकमजी, श्रीमती आशाताई उचके, किशोरजी बांगर, उपस्थित असलेले आपले चेअरमन सत्यशीलजी शेरकर, अशोकरावजी घोलप, प्रकाशजी मस्के, अनिलजी मेहर, अनंतराव चौगुले, अमितजी भांगरे, संजयजी काळे, देवराम लांडे, उपस्थित असलेले अंकुशरावजी आंबले, सर्व संचालक, कार्यकारी संचालक माझे मतदार आहेत, भास्करराव घुले, त्याचप्रमाणे सर्व संचालक मंडळ, पदाधिकारी, कार्यकर्ते, सर्व सभासद बंधू आणि भगिनी, विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या नवेती प्रकल्पाचं विस्तारीकरणाचं लोकार्पण आदरणीय पवार साहेबांच्या हस्ते झालेलं आहे. विघ्नहर कारखाना म्हटलं की आम्हाला तर आठवण येते की स्वर्गीय निवृत्ती शेठ शेरकर यांची, की तीर्थरूप भाऊसाहेब म्हणजे माझे वडील आणि त्यांची अत्यंत जवळची दोस्ती होती, मैत्री होती. एकत्र पद्धतीनं दोघांचे साखर कारखाने चाललेले होते. आमचा अगोदर झाला, तुमचा नंतर आला. खासदार म्हणून त्यांनी केलेलं काम सुद्धा उल्लेखनीय राहिलं आणि त्यांच्यामुळं आम्हाला एक ओळख झाली जुन्नर तालुक्याची, आपल्या कारखान्याची. आणि खूप कार्यक्रम तेव्हापासून तर सोपान शेठ शेरकर त्यानंतर नेतृत्व करत होते. त्यानंतर आता पाहतो आहे की सत्यशीलजी नेतृत्व करतायत. ह्या सगळ्या कारखान्याचे अनेक कार्यक्रम मी आतापर्यंत केलेले आहेत. खरं म्हणजे जुन्नर तालुक्याचं वर्णन फार चांगल्या पद्धतीनं आमदार महोदयांनी इथे केलं. खरं आहे, महाराष्ट्रातला एक वेगळा अभिनव तालुका असं जर वर्णन करायचं ठरलं तर तुमचंच करावं लागेल. की तिथे अष्टविनायक आहे, अष्टविनायक दोन स्थानं इथे आहेत. इथं छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्म झालेला आहे, इथे लेणी आहेत, खोदलेल्या आहेत, याशिवाय 5 धरणं आहेत. परंतु एवढं सगळं सरळ असणं योग्य नाही, म्हणून तर काय तर घाट आहे आपल्याजवळ. ही वस्तुस्थिती आहे. पाहिजे असेल तर घाट आहे, अशा पद्धतीने. परंतु असा वैशिष्ट्यपूर्ण समृद्ध तालुका, विशेषतः मुंबईशी आपला जो संपर्क असल्यामुळं एक व्यवहारी असा संपर्क असणारा तालुका क्वचितच कुठे असेल असं मला वाटत नाही. इतकं चांगल्या पद्धतीचा हा तालुका आहे, अत्यंत सुसंस्कृत, अत्यंत अभ्यासू अशा प्रकारचं वैशिष्ट्य आपल्या तालुक्याचं राहिलेलं आहे. ह्या तालुक्यामध्ये मी पाहिलं आता हा विघ्नहर सहकारी साखर कारखाना अत्यंत खूप चांगल्या पद्धतीनं ही वाटचाल चाललेली आहे. आदरणीय पवार साहेबांच्या शुभ हस्ते या नवीन प्रकल्पाचं उद्घाटन विस्तारित करण्याचं केलं. यापूर्वीचा प्रकल्प ज्यावेळेस सुरू झाला त्यावेळेस सुद्धा मी साहेबांसमवेत इथे आलेलो होतो. खरं या साखर धंद्यामध्ये खूप अडचणी आजही उभ्या आहेत. निव्वळ शेतकऱ्यापुढे तर अडचणींचा डोंगर उभा आहे अशी परिस्थिती आहे. कदाचित तुम्हाला आपलं किती लक्षात येतं हे मला माहीत नाही, परंतु पूर्व विदर्भाची स्थिती काय, पश्चिम विदर्भाची स्थिती काय, मराठवाड्याची स्थिती काय, कोकणात काय आहे, कशा गारपिटीनं आपले द्राक्षे नाशिक भागामध्ये केले, अतिवृष्टी काय, दुष्काळ काय, ह्या सगळ्यांना पिचलेला शेतकरी आहे आणि या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहण्याची जबाबदारी ही खरं म्हणजे शासन म्हणून शासनानं कोणते शासन असेल त्यांनी घेतली पाहिजे. मला आठवतं, इथे उल्लेख 2-3 वेळा झाला म्हणून मी आपल्याला सांगेल की कृषी मंत्री म्हणून मी वस्तुस्थिती आहे की विलासरावजी देशमुख साहेब मुख्यमंत्री झाल्यानंतर त्यांनी मला शपथ झाल्यानंतर मला पहिलं विचारलं, बाळासाहेब कोणतं खातं पाहिजे? तर मी सांगितलं मला कृषी मंत्री व्हायचंय. ते हसायला लागले. पण मी त्यांना भेटून सांगितलं की ज्यावेळेस शरदचंद्र पवार साहेब दिल्लीमध्ये कृषी मंत्री आहे, मला राज्यात व्हायचंय. 6 वर्ष आम्ही खरं सांगू 6 वर्ष एकत्र पद्धतीनं साहेब आमच्या नेतृत्वाखाली आम्ही राज्यामध्ये काम करतो. सर्वात जास्त उत्पादकता आणि सगळ्यात चांगला विकास दर त्या काळात शेतीचा राहिला. आम्हाला अभिमान वाटतो त्याचा. मला तो 6 वर्षाचा खूप अभिमान वाटतो, कारण साहेब तिथं होतं. आता तुम्ही सहज या 5-7 वर्षातले किती कृषी मंत्री झाले याची जरा नोंद घ्या बरं. तुम्हाला वर्षाला कृषी मंत्री बदलायला दिसतो. कारण आमचं उद्दिष्ट शेतकरी होतं. शेतकऱ्याचं चांगलं करणं हे उद्दिष्ट होतं. त्याच्या जीवनात काय आनंद निर्माण करता आला तर केलं पाहिजे. आता उद्दिष्टच बदललेले आहेत. कृषीमध्ये काय काय काही नाही, कृषी काय चालूच आहे, चालू असतं, ते चालतं. असा काळ आहे. तुम्ही पहा किती किती कृषी मंत्री झाली, कधी कधी झाली, कशी चाललं. त्याला कारण असं आहे की शेवटी राज्याचं जे उद्दिष्ट असतं ते सर्व आपला अर्थव्यवस्था टिकते महाराष्ट्राची किंवा देशाची, याला कारण सगळीकडं मंदीची लाट आल्यानंतर सुद्धा इथली अर्थव्यवस्था टिकते, याला शेतकरी कारण आहे, याची शेती कारण आहे. सगळा भार हा शेतकरी उचलीत असतो, म्हणून ही अर्थव्यवस्था टिकते, हे पहिलं लक्षात ठेवलं पाहिजे. मग हे जर आहे तर त्या शेतकऱ्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे. आज सगळ्या शेतीच्या याच्यामध्ये कांद्याचा उल्लेख केला, कांद्याला अनुदान जाहीर झालं, परंतु अनुदान जाहीर झाल्यानंतर एक परिपत्रक आलं. काय परिपत्रक आलं? जाहीर करताना आम्ही गोंधळ घातला, विधानसभेच्या पायऱ्यांवर बसलो, आत सभागृहात गोंधळ घातला, 300 350 झालं, चला म्हणलं काही ना काही मिळतंय. परिपत्रक नंतर आलं की कांद्याचा आकार काय असावा.
कांद्याचा रंग कसा असावा आणि कांद्याचा वास कसा आला पाहिजे, सांगा काय मिळेल कोणाला? हे खरं म्हणजे अमोलजी, तुम्ही हे जरा थोडं समजून घेतलं तर तुमच्या भाषेत आणखी रंगवता येईल. आता ठरवायची वेळ आली सरकार कसं असावं. याला असे माप लागतात. जास्त मी त्यात जात नाही, कारण एक वैशिष्ट्य विघ्नहर कारखान्याचं मी कायम पाहिलं सगळ्या कार्यक्रमामध्ये की इथे सगळ्या पक्षाचे सगळे पुढारी हजर असतात. असं कुठं नाही बरं का, सगळ्या पक्षाचे सगळे पुढारी एका व्यासपीठावर दिसणारा असं जर कोणता कारखाना असेल तर तो विघ्नहर सहकारी साखर कारखाना, कुठंच नाही ते दिसतं. आणि सगळे एका आवाजात बोलत असतात, चांगली गोष्ट आहे. परंतु आज साखर कारखानदारीमध्ये सुद्धा एवढी मोठी इन्व्हेस्टमेंट, इतकं सगळं चढ उतार खूप असतात साखरेच्या धंद्यामध्ये. ऊसाचं आपल्याला दुष्काळ आहे, पाऊस आहे, सगळ्या याच्यातून हा साखर धंदा चालतो. ऊसाचं उत्पादन होतं, साखर धंदा चालतो. आता मंदी, आता असं आहे की ऊस कमी आहे अशी अडचण झालेली आहे. अशा वेळेस थोडेसे बाजार वाढणं साहजिक आहे आणि चार पैसे शेतकऱ्याला मिळाले जादा तर काय बिघडते. तो जो भार आहे तो तुम्हाला जनतेला साखर स्वस्त द्या, आमचं काही म्हणणं नाही, परंतु शेतकऱ्याच्या खिशात हात घालून ते करू नका, एवढंच आमचं म्हणणं आहे. द्या ना स्वस्त, कोण नाही म्हणतो तुम्हाला. आता इथेनॉलचे प्रकल्प आम्ही उभे केले. आजही आपण विस्तारीकरण करतोय की एक नवं चित्र दिसत होतं, की नवं आपल्याला विश्व दिसायला लागलं होतं, तर चला इथेनॉलचे प्रकल्प. आणि त्यामध्ये गडकरी साहेबांचे भाषण खूप सुंदर पद्धतीने की इथेनॉलचे कशा पद्धतीने आपल्याला जाता येईल. आम्हाला तर असं वाटलं की इथेनॉलमुळे क्रांती होईल आणि शेतकऱ्याच्या जीवनात आनंद निर्माण होईल. परंतु त्यानंतर इथेनॉल पुढे सुरू झालं तर लगेच त्याच्यामध्ये कपात. पहिलं तर बंदच केलं, पवार साहेब जाऊन भेटले, त्यानंतर काय ते 50% झालं. परंतु त्याच्यातून किती साखरेला बाजार आम्हाला द्यायचा, तो किती वाढणार हे समजत नाही, अशी अवस्था आहे. उलट इथेनॉल प्रकल्पामध्ये जे कर्ज घेतलं गेलं त्याचं व्याज भरता भरता नाकी नऊ अशा प्रकारची परिस्थिती. साखरेला निर्यात बंदी, म्हणजे तुम्हाला कधीतरी बाजार चार पैसे मिळणार म्हणल्यावर तुमची निर्यात बंदी येते, याचा अर्थ तुम्ही भाव पाडायचा कार्यक्रम करताय. या सगळ्या संकटातून हा ऊसाचा व्यवसाय सुद्धा जातो आहे. किती कष्टानं ऊसाचं पीक करावं लागतं हे वेगळं सांगण्याची आवश्यकता नाही, परंतु या मागे शासन उभं राहिलं पाहिजे, हे सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे असं मी या निमित्तानं मानतो. मी आदरणीय पवार साहेबांचं भाषण आपल्या सगळ्यांना ऐकायचंय. साहेबांनी इतकं लक्ष साखर धंद्याच्या आणि प्रत्येक शेतकऱ्याच्या बाबतीत इतकं चांगलं बारकाव्यानं लक्ष.
प्रत्येकाची अडचण कशी सोडवायची हे कायम त्यांनी पाहिलं. आता सुद्धा वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटला जे चर्चासत्र चाललंय, खरं म्हणजे मुद्दाम ऑनलाईन आहे का नाही मला माहित नाही, परंतु मुद्दाम ऐकलं पाहिजे, समजून घेतलं पाहिजे की नवी टेक्नॉलॉजी जगात काय, ते जगातलं आपल्या देशात यावं, देशात महाराष्ट्रात यावं, आपल्याकडे यावं, याकरता पवार साहेबांचं नेतृत्व वसंतदादा शुगर इन्स्टिट्यूटमध्ये ज्या पद्धतीने काम करतंय, खरं सांगतो त्यामध्ये देशामध्ये तोड नाही, अशा प्रकारचं काम त्यांचं कायम चाललेलं असतं. एखादं व्यक्तिमत्व कसं असतं आणि ते कसं पद्धतीनं समाजामध्ये परिवर्तन घडवतं याचं मूर्तिमंत उदाहरण या निमित्तानं पवार साहेबांच्या रूपानं आपल्याला पाहावयास मिळतं. ही वस्तुस्थिती आहे. प्रत्येक बाबतीत काळजी, आणि काळजी घेत असताना आपली जशी काळजी घेतात शेतकऱ्याच्या बागायतदाराची, साखर कारखान्याची, तशी ऊस उत्पादन तोड करणाऱ्या कामगाराची सुद्धा काळजी करणाऱ्या, साखर कामगारांची काळजी करणारे सुद्धा पवार साहेब आहेत. सगळ्यांचा समतोल राखून ते आपलं नेतृत्व, सगळ्यांचं नेतृत्व, मी कोणा एकाचं नेतृत्व नाही, मी सगळ्यांचं नेतृत्व करतो हे दाखवण्याची त्यांची अत्यंत सुंदर पद्धत आहे. ही मार्गदर्शक अशा प्रकारचं त्यांचं नेतृत्व आपल्याला पुढच्या काळामध्ये सुद्धा कशा पद्धतीचं नेतृत्व असावं याचं कायमचं उदाहरण ठरणार आहे, हे मी या निमित्ताने मी आपल्याला सांगतो. आणि म्हणून सत्यशील, तू परंपरा तुमची आदरणीय निवृत्ती शेठ शेरकरांची, आदरणीय सोपान शेठ शेरकरांची, सत्यशील सुद्धा खूप चांगल्या पद्धतीनं ती चालवतोय, काळजीपूर्वक चालवतोय. एखाद्या काटकसरीनं व्यवस्थित व्यापार कसा करता येईल, संसार कसा चालवता येईल, असं जसा करता माणूस विचार करतो तसा सत्यशील विचार करतो आणि संस्था चालवतो. याच्यातच एक त्याचं महत्व आपल्या सगळ्यांना दिसतं आहे. आणि नेतृत्वाचं महत्व अनन्यसाधारण असतं, संस्थेमध्ये असो नाही तर कोणत्याही भागामध्ये असो किंवा एखाद्या प्रदेशामध्ये असो, ते नेतृत्व सिद्ध करण्याचं काम सत्यशील यांनी केलेलं आहे असं म्हणलं तरी वावगं ठरणार नाही. या निमित्ताने खूप शुभेच्छा विघ्नहर सहकारी साखर कारखान्याच्या आपल्या सर्वांना मी देतो आणि माझे दोन शब्द संपवतो.